तर मित्रांनो, माऊलीला आणलंय डॉक्टरकडं. त्याला झालंय सर्दी, खोकला.
चहा बी पिला का नाही माऊली तू? काय काय झालं त्या पाणी?
ताप, सर्दी, खोकला.
माऊलीच ना?
हा, माऊली. माऊली कुठे?
माऊलीला औषध पिशील ना भाऊ?
येतो आंबाचा ते पेतो, संत्रीचा आंबाचा.
अरे बापरे, मजा आहे मग, ते चांगलं आहे भाऊ.
औषध घ्यावं लागणार आहे.
माऊली कुठे?
सई पण आली आता या ठिकाणी.
तिला पण औषध देतो आता.
सईला सुद्धा औषधं द्यायचे. म्हणजे आता एवढे लेकर आजारी पडले, सध्या खूपच वातावरण खराब झालंय. तनू आत्ताशी गपचूप बसली बघा इथं. तिला लावलं या ठिकाणी सलाईन. काय?
झाले म्हणती.
हे भरून म्हणजे 1 ml पूर्ण ना?
हा.
परत एक सलाईन लावायचं आहे का? नाही ना? थोडंसं राहिलं आता सलाईन, 20 मिनिटात संपून जाईन हे. चल माऊली, गोळ्या घेऊन येऊ तुझ्या.
जा जा, औषध आण.
दरी चिठ्ठी, मेडिकलमध्ये जाऊ.
मला पिंगळायची गोळी.
चगळायची गोळी, ट्रेप्सिल घ्यायची का? अरे, मी पडलो असतो बाबा सटकून. या बा, इथं पाणी आहे. दे त्यांच्याकडे, त्यांना म्हणा गोळ्या द्या. घ्या आमची चिठ्ठी घ्या भाऊ. उलटी नाही ठेवायची ना.
सरळ ठेवायची, सरळ. काय म्हणतो बघ.
ही माऊली झाला आजारी, मग आता गोळ्या औषध घेऊ म्हटलं.
माऊलीला काय झालं?
काय झालं सांग त्यांना.
सर्दी, खोकला, ताप.
अजून?
सर्दी, खोकला, ताप.
अजून काय झालं?
अजून काय?
अजून काय झालं? औषध 5-5 ml दोन वेळा, हा?
5-5 ml दोन वेळा. केवढंच आहे?
त्याची किंमत हे बघ, हे तयार करायचं, हे पाणी याच्यात पूर्ण टाकून द्यायचं. एकदम व्यवस्थित 5-10 मिनिटं हलवून एकदम व्यवस्थित तयार करायचं.
आंबा आहे.
5-5 आंबा एकदम बरोबर. कसं बोललास माऊली?
चला, माऊलीचे औषध घेतले. कोणाला घरी यायचंय का? चला. तनूला, तनू, आम्ही चाललो घरी. हा, रडू नको. काही वाटलं तर फोन कर मला. माऊलीला घेऊन येईल जोडीला.
आम्ही काय आता 10 मिनिटात येतो आता. 10 मिनिटात.
थोडंसंच राहिलंय सलाईन. हा.
तू गेल्या गेल्या औषध पिया. पित नाही रस्त्याला.
माऊली, गोळ्या ही दर चिठ्ठी त्याच्यात टाक बरं. ते पिशवीत टाक ना, पिशवीत टाकते.
घरी गेल्या गेल्या पिया बरं का? मग हिच्यावर चालायला औषध नाही प्यायला ना. चला.
चलो mauli, Tanu, bye bye.